Congress नेते नाना पटोले यांनी एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांना आलटून पालटून मुख्यमंत्री करण्याची खुली ऑफर दिल्यानं तो राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरलाय. सध्या भाजपाच्या 132 जागा आणि दादा आणि शिंदे गटाच्या 98 जागांसह युतीकडं स्पष्ट बहुमत दिसतंय. मात्र भाजपला वगळून सर्व पक्ष एकत्र आले तर चमत्कार घडू शकतो असं म्हटलं जातं. खरंच प्रॅक्टिकली हे शक्य आहे का? शिंदे दादा मुख्यमंत्री होऊ शकतात का? याचा घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी संतोष राजेमडिक बोल बिंदासच्या आजच्या भागात तुमचं स्वागत करतो. राज्याच्या विधानसभा निवडणुकीत भाजपाने सर्वाधिक 132 जागा जिंकल्या, तर मित्रपक्ष शिंदे सेना आणि दादांच्या राष्ट्रवादीनेही मुसंडी मारत अनुक्रमे 57 आणि 41 जागा पटकावल्या. या तीन पक्षांचे मिळून मजबूत सरकार राज्यात सत्तारूढ झाले असून devendrafadnavis यांची मुख्यमंत्रीपदी निवड करण्यात आली. या पार्श्वभूमीवर शिंदे आणि दादांना मुख्यमंत्रीपदाचा गाजर दाखवत पटोले यांनी नवा गेम खेळलाय. मात्र खरंच असा गेम शक्य आहे का, हे आकडेवारीतून तपासूया. राज्यात विधानसभेच्या 288 जागा आहेत. त्यापैकी 145 जागांवर मॅजिक फिगरचा आकडा आहे. शिंदे आणि अजितदादांनी पाठिंबा काढून घेतला तर हा भाजपच्या नेतृत्वाखाली सरकार पुढे अडचणी निर्माण होऊ शकतात. शिंदे गट 57, अजितदादा गट 41, काँग्रेस 16, राष्ट्रवादी शरद पवार गट 10, ठाकरे सेना 20 या सर्वांची बेरीज 144 पर्यंत जाऊ शकते. याशिवाय इतर पक्ष व अपक्षांना मिळून 12 जागा मिळाल्यात. त्यातील काही पक्ष महाविकास आघाडीला जॉईन झाले तर पटोले म्हणतात त्याप्रमाणे चमत्कार घडू शकतो. असं असलं तरी अपक्ष किंवा इतर छोटे पक्ष हे पाठिंबा देताना बहुतेक वेळा केंद्रात कोणत्या पक्षाचे सरकार आहे याचा विचार करत असतात. त्यामुळे महाविकास आघाडीला इतर पक्ष पाठिंबा देतीलच असं नाही. युतीमध्ये एकनाथ शिंदे हे नाराज आहेत हे खरं आहे, पण तरीही ते इतकं टोकाचं पाऊल उचलतील का हा प्रश्न आहे. अजितदादांनीही सत्तेत सहभागी होऊन आपल्यावरचं आरोपांचं किटाळ दूर करण्यात यश मिळवलंय. त्यामुळे एवढी मोठी जोखीम दादा स्वीकारतील असं म्हणायचं कारण नाही. शिंदे आणि ठाकरे सेना यांच्यात 36चा आकडा आहे. शिंदे आघाडीत आले तर ठाकरे युतीत जायला वेळ लागणार नाही. या बाबी लक्षात घेतल्या तर पटोले यांनी जुळवलेलं समीकरण अवघड वाटतं. केंद्रातून सध्या नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील मजबूत सरकार आहे. राज्यातही devendrafadnavis यांनी सरकारवर चांगली कमांड मिळवली. मागच्या टर्ममध्ये महाविकास आघाडीचे सरकार पाडून फडणवीस यांनी आपलं राजकीय कौशल्य दाखवून दिलंय. मुख्य म्हणजे कठीण प्रसंगात फडणवीस यांचा पुढचा प्लॅन तयार असतो. त्यामुळे त्यांना धक्का देऊन दादा आणि शिंदे यांना आपल्याकडे वळवणं हे वाटतं तेवढं सोपं नाही. असं असलं तरी राजकारणामध्ये सगळ्या शक्यता गृहीत धराव्या लागतात. तुम्हाला काय वाटतं, नानांनी दिलेली ऑफर शिंदे आणि पवार स्वीकारतील काय, हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.